नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या चार ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र आणि शुद्ध मानला जातो. श्रावण महिन्यात प्रत्येक दिवसाचे महत्त्व हे वेगवेगळे असते. प्रत्येक दिवशी विविध व्रत सांगितलेले आहेत. मात्र श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी ज्यांना श्रावण महिना समर्पित आहे असे महादेव यांची विशेषतः पूजा केली जाते. श्रावण महिना हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्यात श्रावण सोमवार हा अत्यंत पवित्र दिवस आहे. श्रावण सोमवारी शिवपूजनानंतर शिवमूठ वाहण्याची परंपरा आहे. दुसऱ्या सोमवारी श्रावण सोमवारची शिवमूठ तीळ आहे. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की शिवमूठ ही तीळ असणार आहे तर मग कोणते तीळ अर्पण करावे, पांढरे की काळे? आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी जी शिवामूठ तीळ अर्पण करायची आहे ते तीळ पांढरे तीळ अर्पण करायचे आहेत. ज्या प्रकारे श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो तितकंच आपलं मन, शरीर हे देखील पवित्र असावं व त्या पवित्रतेनेच आपण महादेवाची सेवा करावी. यासाठी श्रावण महिन्यामध्ये अनेकजण पवित्र नद्यांवर स्नान करण्यासाठी जात असतात. श्रावण महिन्यात अनेक जण कावड यात्रा घेऊन पवित्र नद्यांवर स्नान करण्यासाठी जात असतात. तिथून गंगेचं पाणी आंघोळीसाठी घरी घेऊन येत असतात आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येक वेळेस गंगेचं पाणी टाकून स्नान केल्याने तुमचे शरीर शुद्ध होत असते. काही जण प्रत्येक सोमवारी या गंगाजलाने शिवलिंगावर अभिषेक देखील करत असतात. इतकं महत्त्व श्रावण महिन्यामध्ये गंगेच्या पाण्याला दिले जाते, परंतु पवित्र गंगेमध्ये स्नान करणे प्रत्येकाला शक्य होत नाही किंवा कधीकधी तीर्थक्षेत्र, पवित्र नद्या हे आपल्या जवळपास नसतात आणि आपल्याला हे पवित्र स्नान करणे शक्य होत नाही. म्हणून आपल्याला या श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्रावर स्नान केल्याचे पुण्य मिळेल. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, शत्रू, त्रास सर्व काही दूर होणार आहे. उपाशी राहिलात तरीही चालेल, परंतु आंघोळीच्या पाण्यात तुम्ही ही एक वस्तू टाकाच. फक्त एकाच दिवसात तुमची इच्छापूर्ती होणार आहे. तुमच्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट येणार नाही. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचे आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळतील. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने हा उपाय करायचा आहे. म्हणजे जी ही एक वस्तू आहे ती प्रत्येक व्यक्तीने आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुमच्या घरामध्ये किती लहानातले लहान असो किंवा मोठी व्यक्ती असेल, प्रत्येकानेच हा उपाय करायचा आहे. श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं हे वेगवेगळं महत्त्व असतं आणि श्रावण सोमवारी भगवान महादेव आणि माता पार्वती यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचे आहे. तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर उत्तमच ठरेल. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच सकाळी साडेचार वाजल्यापासून ते साडेपाच वाजेपर्यंत हे स्नान तुम्हाला करायचे आहे. परंतु तुम्हाला या वेळेमध्ये शक्य नाही झाले तर तुम्हाला आवर्जून ही जी वस्तू आहे ती तुम्हाला तुम्ही जेव्हा आंघोळ करणार असाल तेव्हा त्या पाण्यामध्ये टाकायची आहे. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या आयुष्यातील आपल्या प्रगतीवर हे खूप महत्त्वाचे काम करत असते. म्हणून हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो आपल्याला उद्या श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी करायचाच आहे. बऱ्याच वेळेला खूप कष्ट आणि मेहनत करूनही आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नाही. आपल्याला कधीकधी पैशाची खूप गरज असते, पण हवा तेवढा पैसा आपल्याकडे येत नाही. त्याचबरोबर आपल्या आयुष्यात कधी असे शत्रू देखील असतात, गुपित शत्रू असतात. आपल्या आजूबाजूला राहणारे बरेचसे लोक असे असतात जळाऊ वृत्तीचे, जे आपल्याकडे आपल्याला आपल्या तोंडावर गोड बोलतात परंतु आपल्या माघारी आपलं वाईट चिंतत असतात. तर अशा शत्रूंचा त्रास दूर होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी ठरू शकतो. त्याचबरोबर आपल्या कठीणातल्या कठीण इच्छा देखील पूर्ण होण्यासाठी हा उपाय सर्वात महत्त्वाचा आहे. कारण श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यातील सोमवार हा अत्यंत पवित्र दिवस आहे आणि या दिवशी असे उपाय फार चमत्कारिक ठरत असतात. माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहावी, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी, आपल्या आयुष्यात आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळावे, आपली प्रगती व्हावी असे प्रत्येकांनाच वाटत असते. भगवान विष्णू, महादेव, कुबेर देवता आणि माता लक्ष्मी यांची कृपाप्राप्ती आपल्यावर व्हावी आणि आपल्याला आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. आपण जे काही कष्ट आणि मेहनत करत आहोत त्यांना भरभरून यश मिळावं त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण प्रामाणिकपणे कष्ट आणि मेहनत करत असतो परंतु त्याला हवे तसे यश मिळत नाही. म्हणूनच आपल्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळावी यासाठीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यासाठी दुसऱ्या श्रावण सोमवारी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे. लवकर तुम्हाला सांगितलेलेच आहे, ब्रह्ममुहूर्तावर केलं तर उत्तम ठरेल. नसता तुम्ही ज्या वेळेत स्नान करताय सकाळी लवकर त्यावेळी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे, ती म्हणजे दही. आपण श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी विविध वस्तूंचा अभिषेक हा शिवलिंगावर करत असतो. आपण शिवलिंगावर पंचामृताचा देखील अभिषेक करत असतो, त्यामध्ये दही असते. दही हे शिवलिंगावर अर्पण करणे किंवा दूध शिवलिंगावर अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. आणि आपण जर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे दही टाकून स्नान केले तर आपले शरीर हे पवित्र होत असते. तसेच आपल्यामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल, कोणी आपल्यावर करणीबाधा केली असेल किंवा कोणाची नजर दोष आपल्याला लागले असेल, दृष्ट लागली असेल, ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात. त्यानंतर पुढची अजून एक वस्तू आहे ती म्हणजे पांढरे तीळ. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात. तिळाची उत्पत्ती ही भगवान विष्णूपासून झाली होती आणि तीळ हे लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जातात.
त्यासाठीच चिमूटभर पांढरे तीळ आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे आणि सोबतच एक बेलाचे पान आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. बेलाचे पान हे भगवान शिवशंकराला अतिशय प्रिय आहे. बेलवृक्ष हे अत्यंत पवित्र वृक्ष आहे. जेव्हा आपण बेलाचे पान हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो त्यामुळे भगवान महादेवांचा आणि माता पार्वतीचा आपल्याला कायम आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचप्रमाणे आपल्या कुंडलीतील पितृदोष देखील नष्ट होतो. त्यामुळे एक बेलाचं पान आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून टाकायचे आहे. त्याचप्रमाणे थोडंसं तुमच्याकडे गंगाजल असेल तर ते देखील या पाण्यामध्ये थोडं टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य टाकून तुम्हाला या पाण्याने स्नान करायचे आहे. स्नान करत असताना हर हर महादेव या मंत्राचा जप करायचा आहे. स्नान करून झाल्यानंतर जे तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये बेलाचे पान टाकलेले आहे ते पान तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातील देवतांची पूजा करून घ्यायची आहे. शिवलिंगाला देखील अभिषेक घालायचा आहे. दुधाने, दह्याने किंवा पंचामृताने किंवा शुद्ध पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरीही चालेल. तसेच दुसरा श्रावण सोमवारची शिवमूठ ही तीळ आहे, तर तिळाची शिवमूठ तुम्ही आवर्जून अर्पण करा. पांढऱ्या तिळाची शिवमूठ अर्पण करायची आहे. जेव्हा आपण अशी शिवमूठ महादेवावर अर्पण करत असतो ते एक प्रकारचे दान आपल्याकडून घडते आणि या दानाचे आपल्याला अधिक पटीने पुण्यफळ प्राप्ती होते. म्हणून तुम्ही प्रत्येक सोमवारी आवर्जून शिवमूठ अर्पण करावी. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक साधा सोपा उपाय करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मंत्रजप देखील या दिवशी अवश्य करावा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप एकशे आठ वेळा तुम्ही करायलाच हवा. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी शिवलीलामृताचे पारायण करायचे आहे. श्री शिवलीलामृत पारायणाचा अकरावा अध्याय मी तुम्हाला सह माझ्या या चॅनलवर दिलेला आहे. Monika Kulkarni या चॅनलवर जाऊन नक्की बघा. त्याचबरोबर तुम्हाला लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल. तर ओवीसह व्यवस्थितपणे दिलेला आहे, तुम्ही आवर्जून श्रवण करा आणि सोबत मनाही. हा अध्याय वाचल्याने तुम्हाला रुद्र केल्याचे पुण्य मिळते. त्यामुळे श्रावण सोमवारी हा अध्याय आवर्जून वाचावा आणि ऐकावा. धन्यवाद.